विरोधी मतांचं झालेलं विभाजन आणि लाडक्या बहिणींची साथ यामुळे भाजपच्या विक्रम पाचपुते यांनी विक्रमी मतांनी विजय खेचून आणलाय. अपक्ष राहुल जगताप यांची एकाकी झुंज अपयशी ठरली तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या अनुराधा नागवडे यांना तिसऱ्या स्थानावर समाधान मानावं लागलं. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात विक्रम पाचपुते भाजप, अनुराधा नागवडे शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, राहुल जगताप अपक्ष, अण्णासाहेब शेलार वंचित आघाडी यांच्यामध्ये चौरंगी लढत झाली. यामध्ये विक्रम पाचपुते यांनी विक्रमी मताधिक्य मिळवत बाजी मारली आहे. आमदार बबनराव पाचपुते यांच्या माध्यमातून गेल्या 2.5-3 वर्षामध्ये मतदारसंघात केलेली विकास कामं पाचपुतेंसाठी महत्त्वाची ठरली. निवडणूक काळामध्ये विक्रम पाचपुते आणि त्यांचे बंधू प्रताप पाचपुते यांनी निवडणूक यंत्रणा स्वतः हाताळत सूक्ष्म नियोजन केलं. प्रचार यंत्रणा राबवण्यात आणि मतदारांपर्यंत पोहोचण्यात पाचपुते कुटुंब विरोधकांच्या पुढे राहिलं. शिवाय ही निवडणूक भाजप विरुद्ध महाविकास आघाडी अशी होऊ न देता ती पाचपुते विरुद्ध इतर अशी स्थानिक पातळीवरील राहील याची पाचपुते कुटुंबानं काळजी घेतली. मतदानात महिलांच्या मतांचा वाढलेला टक्का लाडकी बहीण योजनेमुळे भाजप उमेदवार विक्रम पाचपुते यांच्या पथ्यावर पडला असंच म्हणावं लागेल. अण्णासाहेब शेलार यांच्या उमेदवारीमुळे पाचपुतेंची ओबीसी मतं घटण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र पाचपुते गटाला स्वतःची मतं शाबूत राखण्यात यश मिळालं. त्यामुळे विक्रम पाचपुते यांना तब्बल विक्रमी मताधिक्य मिळालं. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या अनुराधा नागवडे आणि अपक्ष राहुल जगताप यांच्यामध्ये पाचपुते विरोधी मतांचं विभाजन झालं. राहुल जगताप यांनी चांगली मतं घेतली असली तरी अपक्ष असल्यानं त्यांना आपल्या मतदारांना विश्वास देण्यात यश आलं नाही. तरीही अपक्ष म्हणून राहुल जगतापांनी घेतलेली दुसऱ्या क्रमांकाची मतं त्यांच्या पुढील राजकारणासाठी महत्त्वाची ठरणार आहे. उमेदवारी मिळूनही मतदारांचा विश्वास जिंकण्यात अनुराधा नागवडेंना अपयश आलं आहे. राहुल जगताप यांची उमेदवारी हिसकावल्याचा ठपका त्यांना मारक ठरलाय. यापूर्वी 2009 साली बबनराव पाचपुते यांनी 27,445 मतांनी विजय मिळवीत विक्रम केला होता. आता भाजपच्या विक्रम पाचपुते यांनी 37,156 मतांनी विजय मिळवीत वडील बबनराव पाचपुते यांचा 2009चा विक्रम मोडून नवीन विक्रम प्रस्थापित केला आहे. दरम्यान याप्रसंगी नवनियुक्त आमदार विक्रम पाचपुते आणि त्यांच्या मातोश्री डॉक्टर प्रतिभा पाचपुते यांनी आपली मनोगत व्यक्त केली.
मगाशी जसं म्हणाले, हा विजय <coughs> बबनदादांचा आहे आणि हा सर्व कार्यकर्त्यांचा आहे. मी निवडणुकीतही तुम्हा सर्वांना सांगत होतो, मीडियाच्या मार्फत सांगत होतो, ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. हे यात अनेक प्रकारच्या कुरघोड्या झाल्या, याच्यामध्ये जातीचं समीकरण आणण्याचा प्रयत्न केला. आमच्या अनेक कार्यकर्त्यांवरती जातीच्या नावाखाली, समाजाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली हा बोदरेशन प्रेशर आणायचा प्रयत्न झाला, पण आमचा एकही कार्यकर्ता डगमगला नाही आणि आजच्या निकालामध्ये हे सिद्ध झालेलं आहे. शेवटी कार्यकर्त्यांची ताकद ही खूप मोठी आहे, ती ताकद आपण पाहिले आले आहे. हे ज्या वेळेस गेले 2 दिवस तालुक्यातले वेगवेगळे एक्झिट पोल होत होते, त्यावेळेस अशी चर्चा व्हायची की सीट धोक्यात आहे, अमुक माणूस निवडून येईल, तमुक माणूस निवडून येईल. अनेकांचे तर फ्लेक्स मतदारसंघामध्ये लागले होते. आम्ही कार्यकर्त्यांना सांगितलं होतं ही निवडणूक आम्ही संयमाने घेतोय. हे निवडणूकची संपूर्ण प्रक्रिया पाहिली असेल तर ही संयमाने निवडणूक झाली होती. ज्या वेळेस आमची सांगता सभा चालली होती त्यावेळेस इतक्या खालच्या परीला जाऊन यांनी टीका केली होती. म्हणजे इथपर्यंत गेले की पक्ष आम्हाला त्या ठिकाणी संधी देत नाहीये किंवा नेता देत नाहीये, पण त्यांना हे माहीत नव्हतं की पक्षाचा किंवा राज्यातला कोणत्याही नेत्यापेक्षा श्रीगोंद्यात जर कोणत्या नेत्याचा जलवा चालत असेल तर तो फक्त आणि फक्त बबनदादांचाच आहे. त्यामुळे आम्हाला बबनदादांना वेळ द्यायचा होता, कारण बाहेरचा नेता आला की दादांना बोलायला संधी कमी राहते, कारण प्रोटोकॉल असतो. त्यामुळे आमची इच्छा होती की दादांचं भाषण लोकांना ऐकायचं होतं, की आपण संधी दिली आणि तुम्ही पाहिलं काष्टीला इतक्या मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते आणि हा तुम्ही जल्लोष पाहताय. म्हणजे हा विजय जनतेचा आहे, हा विजय युवकांचा आहे, हा विजय ज्येष्ठांचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे नाकारून चालणार नाही, हा विजय आमच्या माता भगिनींचा आहे, त्यांच्या आशीर्वादाचा आहे. त्यामुळे नक्कीच मला ही संधी जी मिळालेली आहे ती संधी माझी पहिली आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये जे काही मला शक्य होईल ते मी मतदारसंघासाठी करण्याचा प्रयत्न करणार आहे. या संधीचं सोनं हा विक्रम पाचपुते 100% राहणार नाही ही खात्री मी प्रचारात देत होतो, ही ग्वाही प्रचारात देत होतो. आता मी ते सिद्ध करून दाखवायचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद. ह्या विजयाचा शिल्पकार बबनदादा आणि बबनदादांचे कार्यकर्ते. शेवटी कसं आहे बघा, हा त्यांचा आशीर्वाद आहे आणि शेवटी गुरुचा आशीर्वाद गुरुपेक्षा शिष्याला जास्त मिळत असतो. त्यामुळे नक्कीच या आशीर्वादावरती आता तर संधी मिळालेली आहे. आता मला पुढची प्रक्रिया जी आहे मुंबईला जाऊन पक्षाची जी सगळी प्रक्रिया असेल किंवा विधानभवनाची प्रक्रिया ती पार पाडतो आणि ती पार पाडल्यानंतर पुढचा एक आपण मतदारसंघाचा दौरा करणार आहोत. त्या दौऱ्यामध्ये त्या त्या गावामध्ये जे काही प्रश्न समोर येतील ते प्रश्न कसे उत्तरित करायचे त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. 100% आशीर्वाद मिळालाच आम्हाला, पण मुळात काय आहे की श्रीगोंद्यामध्ये कोणती लाट चालत नाही. जर चालली असती तर अजून एक आमचा अंदाज होता जर लाडक्या बहिणीचा इम्पॅक्ट झाला असता तर कमीत कमी एक 50 ते 60 हजार मताच्या फरकाने सीट लागायला पाहिजे होतं. त्यामुळे हा विजय लाडक्या बहिणींचा जितका महत्वाचा आहे तितक्याच कार्यकर्त्यांचा महत्वाचा आहे. हे श्रीगोंद्यात कार्यकर्ते ज्या तळमळीने पळत होते त्याला काही मापही नव्हतं. तुम्ही जर पाहिलं असेल तर आमच्यापेक्षा जास्त कार्यकर्ते पळत होते. हे कार्यकर्त्यांनी घर टू घर फिरलेही होते. आणि मुळात म्हणजे काय झालं, आमच्या यावेळेस प्रचारात गाजावाजा नव्हता, मोठ्या सभा नव्हत्या, त्यामुळं विरोधकांना कळालंच नाही ही निवडणूक कशा पद्धतीने चाललेली आहे. तेव्हा हा उत्तम असा गनिमी कावा आहे. शेवटी बबनदादांच्या तालमीमध्ये शिकलेला पट्टा आहे, त्यामुळे अडचण काहीच नाही. विशेष आभार मी ते मगाशी नतमस्तक होऊन आभार मानलेले आहेत आणि हे आभार मानेल तेवढे कमी असणार आहेत. हे आभार मला पुढच्या 5 वर्षामध्ये कामाचं सिद्ध करून दाखवायचे.
खरं तर आजचा विजय हा कार्यकर्त्यांचा विजय आहे, कारण 80 सालापासून पाचपुते साहेबांचे कार्यकर्ते पाचपुते साहेबांवरती प्रेम करत होते आणि आता त्यांनी पुढच्या पिढीवरती सुद्धा प्रेम केलेला आहे. हा म्हणजे सर्व जे दादांचे 80 सालापासून निष्ठावंत कार्यकर्ते होते त्यांनी सगळ्यांनी काम केले, युवकांनी आणि लाडक्या बहिणींनी सगळ्यांनी व्यवस्थित काम केलं आणि विक्रमला आमदार केलं. तर मी आमदार झाले असते त्याच्यापेक्षा माझा मुलगा आमदार झाला याच्यात मला 10 पटीनं जास्त सुख वाटतंय आणि आनंद वाटतोय. विरोधकांकडे टीका करण्यासाठी कुठलाच विषय नव्हता, त्याच्यामुळे ते काय टीका करणार, तर म्हणून तिकीट बदललं म्हणून ते आरोप करत होते, पण तशी परिस्थिती नव्हती की पाचपुते साहेब आजारी असल्यामुळं मी स्वतः फडणवीस साहेबांना जाऊन भेटले होते की एक तर पाचपुते साहेबांना तिकीट द्या किंवा विक्रमला तिकीट द्या. ते म्हटले पाचपुते साहेब आजारी आहेत, तर म्हटलं मग विक्रमला द्या. आणि मग त्यांनी शेवटच्या क्षणी कळेना पण विक्रमला तिकीट दिलं आणि याच्यात विरोधकांना कुठलाच पॉईंट नव्हता, त्याच्यामुळे ते काय आरोप करायचे, तर घरात भांडणं झाली असे आरोप करत होते. त्यांना तालुक्यातला कुठला विकास दिसत नव्हता, पण आमच्या घरातली भांडणं मात्र दिसत होती. भांडणं नसताना सुद्धा दिसत होती, विकास असताना सुद्धा दिसत नव्हता. नाही, आई म्हणून तर त्याला ज्या दिवशी तिकीट मिळालं त्याच दिवशी पाचपुते साहेबांनी आणि मी बसून सांगितलं की बाबा रे, दादांनी सांगितलं की मी 40-45 वर्ष जनतेसाठी जगतोय, तुलाही आता इथून पुढे जनतेसाठी जगायचंय, कुटुंबासाठी कमी आणि जनतेसाठी जास्त जगायचं. मी मतदारांचे आभार मानणार की मतदारांनी विक्रमवरती खूप प्रेम केलं आणि भरघोस मतांनी विजय केलं, अपेक्षेपेक्षा जास्त प्रेम केलं मतदारांनी.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.